सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
हम सब हम सब आरक्षण आमच्या हक्काचं.
एक है. एक है. नाही कुणा.
आजचा हा आदिवासी आणि banjara आरक्षण या संदर्भामध्ये maharashtra मध्ये जे काही सध्या मोर्चे निघत आहेत, खरं म्हणजे हे मी तर सरळ म्हणेन की हे जे जातीवादी धर्मांच्या विचारधारेवर जे चालणारं सरकार आहे त्यांचे हे षडयंत्र आहे. खरं म्हणजे होऊ शकत नाही. banjara समाज हा आदिवासीच्या आरक्षणामध्ये येऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. परंतु हे जाणून बुजून हे सत्ताधारी सरकारचं हे फेल्युअर आहे. आज बेरोजगारी एवढी वाढते मोठ्या प्रमाणामध्ये, महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, पेसा भरतीची अंमलबजावणी आहे, वन फॉरेस्टची अंमलबजावणी आहे. आज या राज्याचे महसूल मंत्री यांनी गडचिरोलीमध्ये स्टेटमेंट दिला, त्यांनी GR काढला की आदिवासींच्या जमिनी आता भाडेपट्ट्याने देता येतील, लीजवर देता येतील. म्हणजे काय, ज्या आदिवासींच्या जमिनी आहेत ह्या सरळ सरळ या मार्गाने काढून घेण्याचे हे षडयंत्र आहेत. आणि आता हे जे काही banjara समाजाने आदिवासी समाज आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न केला हे होऊ शकत नाही, त्यांनाही माहिती आहे. पण हे जे सरकार आहे हे जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून, तेढ निर्माण करून, एकमेकाच्या विरोधामध्ये उकसावून हे अशा प्रकारचे जे काही maharashtra राज्यामध्ये प्रयत्न चालू आहेत ते खरं म्हणजे सरकारचे फेल्युअर आहे. आम्ही हे सांगू इच्छितो की सरकारने हे करू नये. जे बुनियादी मुद्दे आहेत, जे बेसिक मुद्दे आहेत हे घेऊन सरकारने पुढे आलं पाहिजे. जाती जातीमध्ये हे झगडे लावून काय होणार नाही. परंतु आता जिल्हा परिषद निवडणूक आलेल्या आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, म्हणून काही ना काही यांना हा इश्यू पाहिजे, काही ना काही राजकारण घेऊन गेलं पाहिजे आणि म्हणून हे त्यांनी सुरू केलेलं आहे. आम्ही सर्व जसं आज या ठिकाणी भुसारा साहेब आहेत, गावित साहेब आहेत, आम्ही सर्व पक्षभेद मतभेद सर्व सोडून जेव्हा जेव्हा समाजावर अशा प्रकारचा अन्याय होईल किंवा अशा प्रकारचं कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल तर आम्ही सर्वजण एकत्र येणार आणि त्या अनुषंगाने आज सर्वच एकत्रित झालेलो आहोत. कष्टकरी संघटना आहे, आदिवासी एकता परिषद आहे, अनेक सर्व संघटना आहे, सर्व पक्ष आम्ही या ठिकाणी आज palghar जिल्हा कलेक्टर कार्यालयावर आलेलो आहोत. आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर महोदयांना आम्ही सांगितलेलं आहे की या मोर्चाच्या आधारे जो काही आम्ही तुमच्यासमोर मागणी ठेवलेली आहे याचा रिपोर्ट तुम्ही सरकारला करावं. आता या ठिकाणी
सर, हा आदिवासी बहुल क्षेत्र आहे आणि या ठिकाणी आपण आवाहन केलं होतं की आजी माजी आमदार, खासदार आणि जिल्हा परिषद अध्यक्ष ह्या लोकांनी आवाहन केलं होतं. मात्र सत्ताधारीतले जे आहे खासदार किंवा आमदार या आंदोलनात तुम्हाला दिसून येत नाही, काय म्हणाल आपण?
खरं म्हणजे आज आम्ही तळागाळातले जे आदिवासी समाजापैकी जे आमदार म्हणून आज विधानसभेमध्ये गेलेले आहोत, हे आम्ही आमच्या आरक्षणाच्या माध्यमातून गेलो आहोत. आणि खरं म्हणजे आज तो सत्तेमध्ये असेल नसेल तरीसुद्धा <clears throat> आज या ठिकाणी जे palghar जिल्हाधिकारी कार्यालयावर जे आरक्षणाच्या विरोधामध्ये जे आम्ही याचे andolan केलं, तर खरं म्हणजे सत्ताधारी आमदार असतील तरी यायला पाहिजे. आज गावित साहेब आलेले आहेत, इतर आमदारांनी सुद्धा यायला पाहिजे होतं, कारण त्या आदिवासी म्हणजे त्या reservationच्या आधारे त्या असेंब्लीमध्ये आहेत, तर त्याची त्यांनी जाण ठेवली पाहिजे. ते आले नाही, खरं म्हणजे यायला पाहिजे होतं.
येणाऱ्या काळात त्यांना त्याचा फटका पडेल का निवडणुकीत?
तर बघा, ते मी काय सांगू शकणार नाही. आदिवासी जनता जे आदिवासी मतं, आता खरं म्हणजे बघा, आदिवासी बिगर आदिवासी सर्वांची मतं आम्ही घेतलेली आहेत. खरं म्हणजे सर्वच आम्ही भाऊबंधव आहोत. पण आमच्यामध्ये झगडे लावण्याचे कारस्थान हे कोणाचं आहे? सरकारचे कारस्थान आहे. आज palghar जिल्ह्यामध्ये banjara समाज असेल, इतर समाज असेल, एवढ्या वर्षापासून का गुन्हे गोविंदाने राहत नव्हतो का? राहत होतो, परंतु जाणून बुजून हे कटकारस्थान सुरू केलेलं आहे आणि आज एकमेकांवर टीका करावं लागतात, एकमेकांच्या बद्दल वाद निर्माण होत आहेत. तर हे सरकारचं षडयंत्र आहे, हेच मी इथे सांगतो.
हे फक्त banjaraच्या बाबतीत.